हसुरसंपू येथे विहिरीत पडलेल्या कोल्ह्याच्या पिल्लाची सुखरूप सुटका. गडहिंग्लज रेस्क्यू फोर्स आणि वन विभागाच्या सहकार्याने बचाव मोहीम. विहिरीत पडलेले कोल्ह्याचं पिल्लू सुखरूप बाहेर काढलं.
गडहिंग्लज तालुक्यातील हसुरसंपू येथे पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी एका विहिरीत कोल्ह्याचे पिल्लू पडल्याची घटना घडली. याबाबत सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी माहिती मिळताच गडहिंग्लज रेस्क्यू फार्मच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याने ही बचाव मोहीम राबविण्यात आली. विहिरीत पडलेले कोल्ह्याचे पिल्लू घाबरलेले होते, त्यामुळे बचाव कार्य अधिक काळजीपूर्वक पार पडले. रेस्क्यू फार्मच्या तज्ज्ञ सदस्यांनी योग्य ती खबरदारी घेत सुरक्षित पद्धतीने त्याला बाहेर काढले. बाहेर आल्यानंतर प्राथमिक वैद्यकीय तपासणी करण्यात आली. पिल्लाला कोणतीही दुखापत झालेली नसल्याचे स्पष्ट झाल्यानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात परत सोडण्यात आले. ही संपूर्ण मोहीम यशस्वी पार पाडण्यासाठी गडहिंग्लज रेस्क्यू फार्म आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या मोहिमेमुळे हसुरसंपू परिसरातील नागरिकांनीही सुटकेचा निश्वास सोडला. वन्यजीव रक्षणाच्या दिशेने उचलण्यात आलेले हे तातडीचे पाऊल कौतुकास्पद ठरले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.